नमस्कार, <clears throat> मी कुंडलिक महाराज शेळके, सेंद्रिय शेती मार्गदर्शक तथा वनस्पती तज्ज्ञ, आयुर्वेदिक आयुर्वेदाचार्य. अंध आदिवासी संस्कृतीप्रमाणे भोलोबा आणि भुलाईची जी काही मांडणी असती नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं, हे अंध संस्कृतीमधील एक संस्कृतीचं या ठिकाणी जतन आपण केलेलं आहे. बघू शकता, ही अशी पूजा आहे आणि ही पूजा करून हिची जी काही आरती आता या ठिकाणी चालू होणार आहे. चला, आरती म्हणा सगळेजण.
भाद्रपदाचा महिना आला, आम्हा मुलींना आनंद झाला. पार्वती बोले शंकराला, चला ओ माझ्या माहेराला. पाट घेऊ बसायाला, विनंती करू सरस्वतीला. सरस्वती सरस्वती जगदंबे जगदंबे, फूल चढाओ बेगंबे बेगंबे, बेगंबेचा आकडा आकडा, तुला घोडा वाकडा वाकडा, त्या घोड्याचे लांब पाय लांब पाय, त्यावर बसले गुलोजीराय गुलोजीराय गुलोजीरा नमस्कार नमस्कार. शुभ्र पौर्णिमा शुभ्र दिनी शुभ्र दिनी, भाद्रपद महिना पहा तुम्ही पहा तुम्ही, अर्चन पूजा करू आम्ही करू आम्ही, गाणे गाऊ टिपऱ्या खेळू, प्रसाद घेऊ आणि घरी जाऊ माई घरी जाऊ. केळीच्या पानावर उगवला दिवस उगवला दिवस, आज आमच्या फुलाबाईला बारावा दिवस बारावा दिवस, बाराव्या दिवशी बाळाला टोपी मोठ्याने घुमली, जो जो रे बाळा जो जो रे, बाळा लेकरू राजाचं राजाचं, सीता मैया रामाची रामाची, पार्वताबाई शंकराची शंकराची, फुलाबाई फुलावतीची. लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिलं रूप तुझे, प्रेमे आनंदी आनंद पूजन भावे
<clears throat> अशा पद्धतीनं ही भुलाबाईची मांडणी या ठिकाणी दरवर्षी आम्ही करत असतो आणि हे आदिवासी संस्कृतीचं एक मोठं जतन आणि तेराव्या दिवशी ह्या भुलाबाईचं विसर्जन करत असतो. तर आज महाप्रसादाचं नियोजन करून हे पूर्ण या ठिकाणी विसर्जनाच्या माध्यमामधून अंध आदिवासी संस्कृतीतले एक जतन, चालीरूढी परंपरा याच्यामधील एक दैवत आणि त्या दैवताची पूजा ही केलेली आहे. अशी पूजा ही अंध अंध आदिवासी समाजामध्ये केल्या जाते. एक महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी ओळख म्हणून मी या व्हिडिओच्या माध्यमामधून लाईव्हमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय आदिवासी.